तुमच्या दुकानाचं नाव काय?
पूजा राखी आणि हँडीक्राफ्ट.
पूजा
राखी आणि हँडीक्राफ्ट.
पूजा राखी अँड हँडीक्राफ्ट असं यांच्या दुकानाचं नाव आहे.
हे बघा ते.
आणि असं कॉम्बिनेशन घ्यायचं आमचं चाललं आहे विचार, पण मला थोडा ग्रीन पाहिजे. अरे ते.
हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 15 ऑगस्ट आणि आज आम्ही इथे असं सगळं बसलेलो आहे. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
78व्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आता आयुष ट्युशनला चाललेला आहे. आता वाजले 10 आणि मी पण घरातली कामं करते. तर चला सुरुवात करूया. आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट तुम्हाला शुभेच्छा तर दिलेल्याच आहे, पण आम्ही कुठे जात नाही झेंडावंदन वगैरे करायला. संदीपच्या ऑफिसमध्ये पण म्हणजे संदीपचं जे काम आहे तर त्यांना तिथे जाण्याची गरज नाही. त्याच्यानंतर माझं काम तर घरूनच आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि आयुष जे आहे तर आयुषला अजूनपर्यंत स्कूलमधून बोलवत नाहीये, कारण तो 7thमध्ये आहे आणि 8, 9, 10thच्या मुलांनाच तिथे शाळेमध्ये झेंडावंदन करायला बोलवतात. त्याच्यामुळे आम्ही तिघं पण घरातच होतो. आत्ता आयुष ट्युशनला गेलेला आहे आणि आजचा दिवस काही वेगळा नाही आहे आमच्यासाठी, पण 15 ऑगस्ट आहे म्हटल्यानंतर आपलं देशप्रेम थोडंसं व्यक्त होतंच. तर मी थोडंफार काही गोड वगैरे करेल आपल्या जेवणामध्ये आणि बाकी अजून काही नाही. आणि आम्हाला असं वाटतं की जी हर घर तिरंगा ही जी कॉन्सेप्ट आहे, तर घरी आणायचा तिरंगा, झेंडा आणायचा आणि मग नंतर इतर दिवशी तो इकडे तिकडे पडून राहणार. त्याच्यामुळे आम्ही झेंडा विकत घेत पण नाही आणि आणत पण नाही. आणि झेंड्याला वंदन करायचं असेल, सल्यूट करायचं असेल तर ते आपण कुठे पण करू शकतो, बाहेर पण करू शकतो. आणि देशप्रेम फक्त झेंडा विकत घेऊन आणि तो फडकवणे यातच नाही, तर देशप्रेम आपण असं वेगळ्या तऱ्हेने पण, वेगळ्या कृतीने, आपल्या वेगळ्या कृतींनी पण व्यक्त करू शकतो. जसं रूल्स पाळायचे, ट्रॅफिक रूल्स पाळायचे, आजूबाजूला कचरा ठेवायचा नाही, त्यानंतर पाण्याची बचत करायची, टॅक्स भरायचा, हे सगळं देशप्रेममध्ये चाललेलं आहे. तर हा आमचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. असं नाही की प्रत्येकालाच पटेल, पण या पद्धतीने आम्ही देशप्रेम व्यक्त करतो. आणि मग नंतर सपोज मी जर मी कुठे जॉब वगैरे करत असते ना, तर मग कदाचित मला तिथे जाऊन झेंडावंदन वगैरे करायला आवडलं तर असतंच ऑफकोर्स, आणि मी गेली पण असती. पण आता माझं काम घरूनच आहे, त्याच्यामुळे मग मी कुठेच जात नाही. हां, आम्ही शाळेत असताना खूप चांगली आठवण आहे. आम्ही शाळेत असताना 15 ऑगस्टला मस्त जायचो, रेडी होऊन जायचो आणि ड्रेसला इतर वेळेस इस्त्री नसेल तरी पण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या दिवशी मस्त इस्त्रीवाला ड्रेस प्रेस करून मस्त घालून जायचो. आपल्या देशावरचं प्रेम कमी झालं आहे असं अजिबात नाही आहे. देशप्रेम आमच्या मनात भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे. तर आम्ही आमच्या कृतींमधून ते व्यक्त करतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की ट्रॅफिक रूल्स वगैरे आम्हाला पाळायला आवडतात. आम्ही कधीच रेड लाईट लागल्यानंतर सिग्नल तोडून जात नाही. त्याच्यानंतर जो कचरा वगैरे असतो ना, समजा आपण कुठे बाहेर गेलो, घरात तर आपण आजूबाजूला कचरा करतच नाही आणि घरातही स्वच्छता राखतो. पण जर आम्ही बाहेर जरी गेलो कुठे आणि काही पॅकेट्स वगैरे आपण काही खाल्लं किंवा कधी बाहेर पिकनिक केली आणि काही कचरा झालेला असेल तर तो पूर्ण कचरा एकतर आम्ही पिशवीमध्ये वगैरे बांधून तो तिथे जर आजूबाजूला काही डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाकतो किंवा तो आम्ही घरी आणतो आणि घरी घंटागाडीमध्ये वगैरे टाकतो. तर आमच्या मते हे देशप्रेम जे आहे तर या पद्धतीने पण तुम्ही देशप्रेम व्यक्त करू शकता. तर चला, आज आहे गुरुवार आणि मी थोडासा भाजीपाला वगैरे आणलेला आहे सकाळी, आता तोच निवडते आणि आजचा माझा दिवस कसा जातो हे तुमच्याशी शेअर करते. आणि दुपारी आम्हाला जायचं आहे गणपती book करायला, तर तिथे पण जायचं आहे. तर चला बघूया आजचा दिवस कसा जातो.
हा मी काल थोडासा किराणा अजून आणलेला आहे. तर इथे तांदूळ, गहू आणायचे होते ते आणले आहे आणि आज हा भाजीपाला आणलेला आहे. तर हा भाजीपाला मी सगळा निवडून स्वच्छ करून ठेवते आणि इथे पण भाजीपालाच आहे. आता हा सगळा भाजीपाला मी सगळ्यात आधी पेपरवरती काढून घेते, कारण त्याला काही लागलेलं असतं, चिखल असतं. आता पावसाचे दिवस आहे, मग अशा वेळेस चिखल वगैरे असेल तर ते सगळं खाली जमिनीला टाईल्सला लागू नये म्हणून मी पेपरवर काढते आणि पेपरवरतीच सगळा कचरा होतो, त्याच्यामुळे मग असा पेपर गोळा करायचा आणि त्याच्यानंतर ते टाकून द्यायचं डस्टबिनमध्ये. म्हणून मग मी पेपर खाली घालते आणि त्याच्यानंतर हा सगळा भाजीपाला काढून घेतला आणि डब्यांमध्ये ठेवताय. डब्यांमध्ये जेवढे डबे असतील तेवढ्या डब्यांमध्ये, नाही तर मग माझ्याकडे पिशव्या वगैरे असतात त्याच्यामध्ये वगैरे ठेवून दिलेला आहे. आणि जो मोठा भाजीपाला आहे, म्हणजे काकडी असेल, गाजर असेल, तो डायरेक्ट मी टबमध्ये ठेवते. आणि हा सगळा भाजीपाला मला आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि पालेभाज्या आणि भेंडी वगैरे मी धुत नाही, बाकी टोमॅटो, काकडी हे सगळं मी धुवून घेते. भाजीपाला निवडून झाल्यानंतर आंघोळ झाली आणि मग मी हा स्वयंपाक केलेला आहे. आणि हा स्वयंपाक म्हणजे हे मी शूट केलं आणि याचा व्हिडिओ तुम्हाला सोनल्स रेसिपीजवरती मिळेल. त्यानंतर दुपारी जेवण वगैरे झालं, मग थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळी आम्ही गणपती book करायला निघालो. तर हे बघा, अशी मस्त गणपतींची मूर्ती आहे. आता मी इथे जेव्हा ह्या गणपती बघायला गेली होती तेव्हा तर मी सिलेक्ट केलाच, घेतला, म्हणजे जो आहे सिलेक्ट करून ठेवलेला आहे. पण मग या दुकानाच्या ओनरने मला थोडं इन्व्हिटेशन दिलं, इन्व्हाइट केलं आणि म्हटले की तुम्हाला जर म्हणजे मीच त्यांना म्हटलं की माझं Youtube channel आहे, तर ते म्हटले की ठीक आहे चालेल, तुम्ही ना एक दिवस या आणि मग परत म्हणजे आपण हे सगळं शूट करू किंवा मग मी पण काहीतरी सांगेल, काही माहिती देईल. तर म्हटलं ठीक आहे चालेल. मग तर याचा पण व्हिडिओ छान येणार आहे. हे कुठे आहे, काय आहे, ॲड्रेस याचा मी सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मूर्त्या किती सुंदर आहे. मी 4-5 वर्ष झाले इथूनच मूर्त्या घेत आहे. खूप सुंदर सुबक अशा मूर्त्या इथे असतात, म्हणून मग मी म्हटलं चला हे तुमच्याशी पण शेअर करावं. गणपती book करून झाल्यानंतर मग आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला गेलो. आता माझ्याकडे पण डेकोरेशनचं सामान आहे आधीचं, पण ते पण आम्ही 4-5 वर्ष वापरून झालेलं आहे. तर म्हटलं तेच तेच डेकोरेशन जरा झाले आहे, म्हणजे आता ते जुनं झालं, तर मी म्हटलं चला यावर्षी ना थोडं नवीन काहीतरी घेऊ. मग आम्ही इथे एका दुकानात आलो. हे पण बोरपट्टीत आहे नाशिकमध्ये, आरकेला.
ही वेगळी, ती वेगळी.
ही ती
तर इथे भरपूर व्हरायटी तुम्हाला दिसत असेल.
नाही, हा पिवळा वेगळा आहे.
तर आम्ही आता राखीच्या सीझनमध्ये आलो आहे, तर राख्या तर आहेच, पण डेकोरेशनचं
140 रुपयात
किती लागेल आता तेवढं माळीला तू?
सामान आता जन्माष्टमी आहे, गणपती आहे, तर त्यासाठीचं इथे डेकोरेशनचं सामान इतकं सुंदर आहे.
किती? नाही, दोन घ्या ती एक असं ना, असं घ्यावं लागेल.
आणि हे जे दुकान आहे ते कांती फूड आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला आहे. छोटीशी गल्ली आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर मग असं हे मोठं दुकान आहे. तर इथे तुम्हाला सगळ्या व्हरायटीचे फ्लावर्स आणि डेकोरेशनचं आयटम्स सगळं मिळेल. तर जर तुम्ही नाशिकमधून हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही इथे एकदा जाऊन बघा. आणि माझे जे काही मी आत्ता तुमच्याशी शेअर करत आहे ना, ते स्पॉन्सर्ड व्हिडिओ अजिबात नाही आहे.
नाही तो व्हाईट आहे. तुम्हाला कॉम्बिनेशन थोडा हा हा बघा, हा थोडा मॅच व्हाईट उठून दिसेल.
पण मी एखादी वस्तू घेतली आणि ती तुम्हाला जर आवडली किंवा तुम्हाला ती
पण डार्क हिरवा घ्या ना. हा हा.
हा वाला हा एकदम.
घ्यायची असेल, मग कधीतरी मला कोणीतरी विचारतं, कमेंट येते, तर मग अशा वेळेस म्हणून मी तुमच्याशी हे शेअर करत आहे.
मला तर तो येलो पाहिजे.
आणि मी ती वस्तू घ्यायला गेल्यानंतर तिथला माझा एक्सपिरियन्स कसा आहे, ते मला
आणि हा कितीचा आहे? हा.
160 येतो, 140.
किती आवडलं, हे सगळं मी इथे तुमच्याशी शेअर करते. बाकी माझा फक्त हेतू एवढाच आहे की एखाद्याचा फायदा होत असेल आपल्या या
तुमच्या दुकानाचं नाव काय? पूजा.
राखी अँड हँडीक्राफ्ट.
यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून, माझ्या या चॅनलमधून, तर हे मला नक्कीच आवडेल.
पूजा राखी हँडी
आणि मला असं सोशल वर्क करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे हे स्पॉन्सर्ड व्हिडिओज वगैरे नाही आहे.
असं यांच्या दुकानाचं नाव आहे. असं कॉम्बिनेशन घ्यायचं चाललंय.
जर तुम्ही तिथे जाल आणि तुम्ही नाशिकमधून हा व्हिडिओ
पण मला थोडा ग्रीन पाहिजे ते त्याच्यामध्ये नाही मॅच
मग हा
बघत असाल तर तुम्ही तिथे नक्की जाऊन
होत.
हे बघ,
येऊ शकता, व्हिजिट करू शकता, बघू शकता. घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही आवडलं तर आपल्याकडे भरपूर चॉईसेस असतातच.
ग्रीनरी पाहिजे तर मग किंवा हा एकदा ट्राय
आणि इथे हा जो मुलगा दाखवत होता ना, तो पण खूप छान होता. सगळं त्याने दाखवलं. त्याच्या पायाला पण काहीतरी लागलं होतं वाटतं, पण तरी तो पूर्ण मला जसं पाहिजे तसं तो दाखवत होता.
हे पण हे छान दिसत. आणि मग तेवढं ते फुलांचं तो माळा विचार.
आता इथून मी काय काय घेतलं हे मी आत्ताच तुमच्याशी शेअर करणार नाहीये.
म्हणून तो.
जेव्हा आपण गणपतीचं डेकोरेशन करू तेव्हा फायनल लुक तुम्हाला कळेलच.
बघा, आज मम्मी करताय
पाणीपुरी.
सकाळी ती मस्त थाळी तयार केली, शेंगाची भाजी आणि गोड वगैरे सगळं होतं. पण आता संध्याकाळी परत तेच खायचं नव्हतं म्हणून मग मी ते सगळं थोडं थोडंच केलं होतं. आणि आता आम्ही करणार आहोत पाणीपुरी. तर असा आजचा पूर्ण दिवस होता. मी सगळा दिवस तुमच्याशी शेअर केलेला आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.